नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC group बीचा जो निकाल लागलेला आहे कंबाईन पूर्वपरीक्षा 2024साठीचा, तर त्याच्या संदर्भातला जो जिल्हा वाईज निकाल आहे तर तो लागलेला आहे आणि त्याच्या संदर्भातला कट ऑफ जो आहे MPSC आयोगाचा ते आपण पाहणार आहोत. तर डिस्ट्रिक्ट वाईज जो कट ऑफ आहे, जाहिरात क्रमांक 48/2024 जी होती MPSC आयोगाची, तर त्याचा कट ऑफ आहे. कट ऑफ लिस्ट जी आहे, लिस्टमधले क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट जी आहे तर ती जिल्हा वाईज लावण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी MPSC आयोगाची ग्रुप बीची जी एक्झाम झालेली आहे ती परीक्षा दिली असेल तर त्याचं PDF जे आहे ते आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा mpsconline.government.in ही जी वेबसाईट आहे MPSC आयोगाची त्याच्यावर जाऊन चेकआउट करू शकता. तर आपण जे कट ऑफ आहे तर ते पाहणार आहोत. आपण जो कॅटेगरी वाईज कट ऑफ जो आहे तर तो कसा लागलेला आहे आणि ते बघू शकता. तर आता ओपनचा जो कट ऑफ आहे तर तो 62.50वर लागलेला आहे. ओपन फिमेल लागलेला आहे 59.25, SC जनरलचा लागलेला आहे 61.50, ST female SC female लागलेला आहे 58.25, ST general लागलेला आहे 56.50 आणि ST female लागलेला आहे 52.50, DTA general लागलेला आहे 62.50 आणि DTA female लागलेला आहे 55.75, NTB general लागलेला आहे 61.75 आणि NTB female लागलेला आहे 57.50, सोशली बॅकवर्ड क्लास जनरल लागलेला आहे 61.25 आणि सोशल बॅकवर्ड क्लास फिमेल लागलेला आहे 59.25, NTC general लागलेला आहे 62.50 आणि NTC female लागलेलं आहे 59.25, NTD general लागलेला आहे 62.50 आणि NTD female लागलेला आहे 59.50 25, OBC general लागलेला आहे 62.50 आणि OBC female लागलेलं आहे 59.25, EWS जनरलचं लागलेलं आहे 57.75 आणि EWS female लागलेलं आहे 54.75, SCBCचा लागलेला आहे जनरलचा 62.50 आणि फिमेल लागलेला आहे 59.25. त्यानंतर लागलेला दिव्यांगाचा जो कटऑफ आहे आणि ऑर्फनचा जो कटऑफ आहे तर तो लागलेला आहे. तर MPSCची ग्रुप बीची जी कंबाईनची एक्झाम ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली होती 2024साठीची, तर त्याचा कटऑफ आणि जे लिस्ट कॅन्डिडेट आहे तो क्वालिफाय कॅन्डिडेट जे मेन्ससाठीचे, तर त्यांची लिस्ट जी आहे ते MPSC आयोगाने ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होता MPSC आयोगाचा ग्रुप बी संदर्भातला जो निकाल लागलेला आहे त्याच्या संदर्भातल्या अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.